विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. प्रचारातील आरोप प्रत्यारोपांमुळे राजकीय वातावरण आता तापलं आहे. त्यातच पोलिसांनी साडेतीनशे जणांना तडीपारीची नोटीस बजावल्याने नाशिक शहरात आता हा चर्चेचा विषय ठरत आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आज जिल्ह्यात मनमाड, मालेगाव, नाशिक येथे सभा होणार होत्या. यावेळी विविध प्रमुख पदाधिकाऱ्यांचा प्रवेश होणार असून शिवसेनेतील हे प्रवेश राजकीय दृष्ट्या चर्चेचा विषय ठरले आहेत. तो सत्ताधारी भाजपाला देखील धक्का मानला जातो. शिवसेनेच्या सभेत भारतीय जनता पक्षाच्या औद्योगिक कामगार संघटना सेलचे प्रमुख विक्रम नागरे आणि वंचित बहुजन आघाडीचे उत्तर महाराष्ट्राचे नेते पवन पवार यांच्यासह साडेतीनशेहून अधिक समर्थक शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. शिवसेना प्रवेशाचा हा निर्णय गेल्या आठवड्यात शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीत झाला होता. शुक्रवारी हा प्रवेश निश्चित झाला आहे. भाजपच्या माजी नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने, त्यांचे पती कन्नू ताजने आणि माजी नगरसेविका श्रीमती नागरे यांचे चिरंजीव विक्रम नागरे हे भाजपाचे प्रमुख नेते आहेत. त्यांचा आज शिवसेनेत प्रवेश होत असतानाच त्यांना नाशिक शहरातून तडीपार करण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. निवडणूक प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई केल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाने नाशिक शहरात भाजपचे काही पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची घोषणा होताच त्यांना तडीपारीची नोटीस मिळाली आहे. ही कार्य पूर्वीच प्रस्तावित असू शकतो, मात्र त्याचा मुहूर्त पाहता हा योगायोग की सत्ताधारी पक्षाकडून पडद्यामागून खेळण्यात आलेला राजकीय डाव अशी चर्चा आता सुरू झाली आहे. तुषार ढेपले, Atal news, Nashik.